आपण पाहत आहात Press Media News.
Kamthi गावातील शेतकरी बंधू अंदू भोसले यांनी आपल्या गायीबद्दल दाखवलेली माया आणि संवेदनशीलता सध्या संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरला आहे. भोसले यांच्या राधा नावाच्या गायीच्या गर्भधारणेचा सातवा महिना पूर्ण झाल्यानंतर त्यांनी माणसांप्रमाणेच गायीसाठीही चोळीचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात आयोजित केला. या गायीसाठी मोठा मंडप उभारून 100 ते 125 महिलांना आमंत्रित करण्यात आले. पारंपरिक पद्धतीने गायीची पूजा करण्यात आली. विशेष म्हणजे या सोहळ्यानंतर सुमारे 200 लोकांना जेवणाची व्यवस्था करून कार्यक्रम अत्यंत भक्तिभावाने आणि सामाजिक जाणीवेने पार पडण्यात आला. या अनोख्या उपक्रमामुळे अंदू भोसले यांनी एक सामाजिक संदेश दिला आहे की माणूस काय, जनावर काय, सगळे एक समान आहेत. प्रत्येक जीवाचा सन्मान व्हायलाच हवा. त्यांच्या या विचारांची आणि कृतीची सध्या पूर्ण सोलापूर जिल्ह्यात जोरदार प्रशंसा होत आहे. पशुप्रेम, संस्कृती आणि संवेदनशीलतेचा आदर्श घालून देणाऱ्या या शेतकऱ्याचे सर्व स्तरातून कौतुक होत असून अनेकांसाठी हा उपक्रम प्रेरणादायी ठरत आहे. प्रतिनिधी Suraj Parve, Press Media News, Solapur.